नमस्कार मित्रांनो, तर आपण शून्य मशागतीमध्ये टोकन पद्धतीने हरभऱ्याची लागवड केलेली आहे. तर हे आहे bdngk 798 मध्यम काबुली वाण आहे bdngk. तर हे आपण शून्य मशागतीमध्ये लागवड केलेला प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सोयाबीनचा काडी कचरा तुम्हाला दिसत असेल. तर ही काडी कचरा आपण कसल्या प्रकारची मशागत न करता हे लागवड केलेलं आहे. तर बरेच जणला असं वाटत असेल की शून्य मशागतीमध्ये हरभरा मरतो किंवा मग काडी कचरा असल्यामुळे हरभरा मरतो. तर तुमच्यासमोर हा लाईव्ह प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. हरभरा मरला असता तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलं असतं की हरभरा मेला. तर याच्यामध्ये तुम्हाला कुठंच असं मर वगैरे दिसणार नाही, कारण की जास्तीत जास्त लोकांनी या पद्धतीने लागवड करायला काहीच अडचण नाही, मी असं म्हणेल. तर याच्यामध्ये जी आपली बचत होते ती म्हणजे जे नांगरटीला आपले पैसे लागणार होते, तर हे आपण 2 एकरमध्ये केलेलं आहे. तर नांगरटीसाठी आपल्याला लागणार होते साधारण 4000 रुपये, रोटरसाठी लागणार होते आपल्याला साधारण 2000 रुपये, 6000 रुपये आपल्याला लागवडीसाठी लागणार होते. आणि पेरणी जर आपण करतो म्हणलं असतं तर ते 2000 रुपये, म्हणजे 8000 रुपये आपल्याला लागवडीसाठी खर्च आला असता. तेच आता याच्यामध्ये किती रुपये वाचले, तर आपण एका माणसाने हे 2 एकर क्षेत्र टोकन केलेलं आहे आणि बियाणे लागलेलं आहे 2 एकरमध्ये 40 किलो, म्हणजे बियाणामध्ये बचत आपली झालेली आहे. त्याचबरोबर टोकनमध्ये एका माणसाने केले तर त्याला आपण 400 रुपयामध्ये झालेलं आहे, म्हणजे फक्त 400 रुपये खर्च आपल्याला याला लागलेला आहे. आणि याच्यामध्ये मर किंवा मग टोकन केल्यामुळे मर येते असा जे डोक्यामध्ये प्रश्न होता, जे शेतकरी इच्छा आहे ज्यांची करायची की टोकन पद्धतीने आपण शेती करावं किंवा मग शून्य मशागतीमध्ये शेती करावं, तर त्यांच्यासाठी हा आपण खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर बिनधास्तपणे या पद्धतीने तुम्ही शेती करू शकता आणि याच्यामध्ये खूप बचत आपली होणार आहे. या वेळेवर आपण सोयाबीनसुद्धा घेऊ शकतो. 3-4 पिकं सोयाबीन, सोयाबीन हरभरा, सोयाबीन हरभरा, 2-4 पिकंसुद्धा आपण याच्यामध्ये कंटिन्यू घेऊ शकतो, काहीच अडचण नाही. आता हे बेड आता हरभरा निघाल्यानंतर याला आपण ठेवणार आहे, तर याच्यावर आपण पुन्हा सोयाबीन घेणार आहे. म्हणजे सोयाबीन हरभरा, सोयाबीन हरभरा असे 2-3 पिकं जरी निघले एका बेडवर तरी आपले भरपूर पैसे याच्यामध्ये वाचतात. आणि जे आपण मर म्हणतो, टोकन केल्यामुळे वर राहते हरभरा, जुने लोक म्हणायचे की जास्तीत जास्त खोल पेरा, जेवढं जास्त खोल गेलं तेवढं चांगलं राहते. परंतु आता जे नवीन पद्धत आहे, जेवढं वरी वरी राहील तेवढं तेवढं चांगलं राहील, कारण की याच्यामध्ये पेरणीपेक्षा टोकनमध्ये हरभरा चांगला येत आहे. त्याच्यामुळे या पद्धतीने नियोजन तुम्हाला करायला काहीच अडचण नाही, जसं आपण शून्य मशागतीमध्ये सांगलो त्या पद्धतीने. त्याच्यामध्ये bdngk ही आपण व्हेरायटी लावलेली आहे 798 आणि ही व्हेरायटी काबुली व्हेरायटी आहे.
मध्यम स्वरूपाची, म्हणजे पांढरा दाणा असते याचा, डॉलरपेक्षा थोडं लहान. तर ही व्हेरायटी आपण लावलेली आहे 2 एकरमध्ये. 40 किलो बियाणे. याला बीज प्रक्रिया आपण कस्टोडियाची केली होती 2 ml प्रमाणे. खताच्या व्यवस्थापनामध्ये 14-35-14, सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फर एकरी एक गोणी याला दिलं होतं. आणि साधारण एका महिन्याने याला 9-24-24, 25 किलो प्रति एकर याप्रमाणे आपण याला 9-24-24 हे दिलेलं आहे. पाण्याच्या पाळ्या आपण सर्व स्प्रिंकलर दिलेलं आहे. याला काय ड्रीप वगैरे नाही आहे, म्हणून एवढं अशी विशेष काळजी घ्यावं लागते असं काही याच्यामध्ये नाही आहे. स्प्रिंकलरच्या पाण्यावरसुद्धा येते किंवा पाट पाण्यावरसुद्धा या पद्धतीने चांगल्या पद्धतीने येऊ शकते. तर आज रोजी झालेले आहे त्याला 61 दिवस पाऊस.